जर आपल्याकडे असा निसर्गाने दिलेला एक अख्खा फ्लावर बेड आहे तर मग कशाला जायला पाहिजे रोज गार्डनमध्ये, कशाला जायला पाहिजे एखाद्या टुरिस्ट व्हिजिटला. आपल्याकडे एवढं भरलेलं आहे निसर्गाची देण. आपली एखादी गोष्ट ही गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या माटीची शोभा वाढवत असते. हीच हरणं गणपती बाप्पाच्या वती जी माटी सजवली जाते, ज्याच्यात फळं असतात, काही भाज्या असतात, त्याला ही हरणंसुद्धा सजवली जातात. प्लांट करत नाही. सोशल मीडियाचा विचार केला तर सोशल मीडियावर कायम एक टॅग दिला जातो की सोशल मीडिया ह्या जुन्या परंपरा विसरत चालले. काही वर्षांपासून जरी आम्ही हरणं म्हणत असलो तरी सोशल मीडियावर सोशल मीडियावर ह्या सगळ्या गोष्टींचा प्रसारा केला. तुम्ही बघू शकता ही जी रेंज आहे, नंतर जसं गणेश चतुर्थी जवळ येते तसं तुम्हाला बघत की लोकं इथून हरणं काढून नेतात, आपल्या माटीला सजवतात, या सगळी गोष्ट सगळ्या गोष्टी होत असतात. नमस्कार, मी सहिष्णू, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. खरं तर कोकण म्हणजे निसर्गाचं, देवाचं एक भौगोलिक रूप आहे. फक्त नदी नाल्याचा विचार नाही केला, अगदी समुद्रापासून ते सह्याद्रीपर्यंत, या भूमीपासून या हिरव्यागार गवतापर्यंत सगळीकडे कुठे ना कुठेतरी एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि ती नक्की निसर्गाची, देवाची ऊर्जा आहे. आता गणेश चतुर्थी जवळ येते, पण ही गणेश चतुर्थी जवळ येते आपल्या समजतं कधी, तर या निसर्गामुळे. ह्या हिरव्यागार गवतात ही पिवळी पिवळी फुलं जी दिसत आहेत त्याला आपण बोलीभाषेत हरणं म्हणतो. हीच हरणं गणपती बाप्पाच्या वती जी माटी सजवली जाते, ज्याच्यात फळं असतात, काही भाज्या असतात, त्याला ही हरणंसुद्धा सजवली जातात. आणि इकडे बघितलात तुम्ही तर अख्खा फ्लावर बेड जसा हॉर्टिकल्चरचा एक प्रकार आहे तसा हा अख्खा फ्लावर बेड आहे आणि हे कंप्लीट स्वतःहून रुज येणाऱ्या येणारी फुलं आहेत ही, आणि ही काही कोण प्लांट करत नाही. सोशल मीडियाचा विचार केला तर सोशल मीडियावर कायम एक टॅग दिला जातो की सोशल मीडिया ह्या जुन्या परंपरा विसरत चाललेला आहे किंवा नवीन ट्रेंडला आपण जोर देतो. पण हरणांचा विचार केला तर काही वर्षांपासून जरी आम्ही हरणं म्हणत असलो तरी सोशल मीडियावर सोशल मीडियावर ह्या सगळ्या गोष्टींचा प्रसारा केला गेला. कोणीतरी फोटो टाकले असतील आपल्या गणेशोत्सवाचे, घरातल्या गावाकडच्या गणपतीचे फोटो टाकले, त्याच्यात हे दिसलं असेल तर मग हे काय, तर बाबा हे हर हरण म्हणलं जातं आपल्याकडे. तर मग ह्याचा उपयोग काय, हे कसं लावलं जातं, हे सगळं तुम्ही वेगवेगळ्या आर्टिकल्समध्ये बघत असता. पण इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता ही जी रेंज आहे, नंतर जसं गणेश चतुर्थी जवळ येते तसं तुम्हाला बघत की लोकं इथून हरणं काढून नेतात, आपल्या माटीला सजवतात, या सगळी गोष्ट सगळ्या गोष्टी होत असतात. जर आपल्याकडे असा निसर्गाने दिलेला एक अख्खा फ्लावर बेड आहे तर मग कशाला जायला पाहिजे रोज गार्डनमध्ये, कशाला जायला पाहिजे एखाद्या टुरिस्ट व्हिजिटला. आपल्याकडे एवढं भरलेलं आहे, निसर्गाची देण आहे. आपण इथे आलात की मन पण खुश झालं, निसर्गातली काय म्हणतो की नेचर्स मॅजिक जर बघायची असेल तर इथे या नक्की. आणि भरपूर गोष्टी आहेत इथे ज्या तुम्ही अनुभवू शकता. आजचा आपला हा विषय होता हरणं, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आम्हाला गाव म्हणजे आम्ही जसं म्हणतो की कोकणातल्यांना की ह्याच्याशिवाय आपला गणेश चतुर्थीचा मखर असेल किंवा माटी असेल ही पूर्ण होत नाही. हीच निसर्गाची देण आणि अगदी निसर्ग स्वतः हे बनवतो. तर मग हे असतात हरणं, म्हणजे अगदी मोठी केली जातात, त्याला नंतर बांधलं जातं आणि अशी एक मोठी प्रोसेस असते. ही पण आनंददायक देणारी प्रोसेस असते. काही ना काहीतरी निसर्गाला आपण म्हणालेलं एक thank you असतं किंवा निसर्गातली एखादी गोष्ट ही गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या माटीची शोभा वाढवत असते, हे देखील आपल्याला या हे हरण सांगून जातं. आणि हे हा जो निसर्गाचा किंवा निसर्गाची ही जी एक देण आहे ती फार वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला जर असे व्हिडिओज अजून हवे असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Signing off, take care. Ganpati Bappa Morya.